नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आजच्याच भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. तर आता आनंद निवासच्या जागेच्या कागदावर न वाचता जीवाने सही केली म्हणून नंदिनीला खूपच वाईट वाटत असतं आणि ती खूप जोरजोराने रडत असते. आता आनंद निवासमधील तिच्याच मैत्रिणी पुढे येतात आणि तिला म्हणत असतात, अगं ताई रडू नकोस, जीवादादांनी हे मुद्दाम केलं नसेल, चुकून झालं असेल. त्यावेळेला नंदिनी त्यांना म्हणते, अगं काय बोलताय तुम्ही, अजूनही त्यांचीच बाजू घेताय तुम्ही. आता खूप जोराने रडतच नंदिनी म्हणते, अगं बाहेर आपलं आनंद निवास पाडण्यासाठी बुलडोजर आला आहे. आता जीवा म्हणतो, अगं नंदिनी तू रडू नको, तू त्रास करून घेऊ नको, मी काहीतरी करतो. जीवा नंदिनीला खूपच विनंती करून शांत होण्यास सांगत असतो, पण नंदिनी काहीच ऐकायला तयार नाही. आता जीवा खूपच स्ट्रिक्टली मोठ्या आवाजात सांगतो, भास्कर काका मला या जागेवर माझं स्वप्न उभं करायचं नाही आणि हे क्लिअर आहे आणि हे माझं फायनल आहे. आता भास्कर काका म्हणतात, अरे जीवा तुला काही मस्करी वाटते का? अरे तुझ्या स्वप्नांसाठी ही जागा विकत घेतली आपल्या इन्व्हेस्टरने आणि आता तू खुशाल म्हणतोयस तुला हे करायचं नाही म्हणून. आता भास्कर काका म्हणतात, तू माझ्याशी नाही, जाधव सरांशीच बोल. आता ते जाधव सर जीवा काही बोलणार इतक्यातच म्हणतात, नाही मला कुणाचं काहीही ऐकायचं नाही, मी एक इन्व्हेस्टर आहे आणि ही जागा मी विकत घेतली आहे आणि हे सगळं मी लीगली करत आहे, त्यामुळे कोणीही मला अडवू शकत नाही. चला रे प्रॉपर्टी तोडूया असं म्हणत ते जाधव सर बुलडोजरकडे धाव घेतात. आता त्यांच्या पाठोपाठ नंदिनी देखील नाही नाही म्हणत जोराने पळत जाते. आता नंदिनी सर सर नको नको प्लीज असं म्हणत त्या जाधव सरांच्या पाठीमागे धावत जाते. आता इथे जीवा तर खूपच घाबरलेला असतो, खूपच टेन्शनमध्ये अगं नंदिनी नंदिनी करत नंदिनीच्या पाठीमागे धावत जातो. आता ते जाधव सर बुलडोजर पुढे आणण्यासाठी सांगतात आणि तो बुलडोजर सुरू होऊन पुढे येतच असतो. तेवढ्यातच त्या बुलडोजरच्या समोर नंदिनी दोन हात आडवे करून उभी राहते. थांबा थांबा प्लीज थांबा असं ती म्हणत असते. आता नंदिनी अशी ओरडतच असते, तेवढ्यातच जीवा इकडे त्या सरांना विनंती करत असतो, सर सर प्लीज थांबा प्लीज थांबा. तरीही ते सर ऐकत नाहीत. म्हटल्यानंतर नंदिनी जिथे उभारलेली असते तिच्या पुढे जाऊन जीवा उभारतो आणि स्टॉप स्टॉप असं म्हणत जोराने ओरडतो. त्यानंतर ते बुलडोजर थांबते. आता इथे नंदिनी आणि जीवा या दोघांनीही हात जोडलेले असतात, थांबा अशी विनंती करत असतात. आता जीवा बुलडोजर थांबल्यानंतर त्या जाधव सरांकडे येतो आणि त्यांना पुन्हा विनंती करायला लागतो, सर थांबवा ना, प्लीज थांबवा हे सगळं, वाटलंच तर मी तुमच्या पुढे हात जोडतो, वाटल्यास तर मी पाया पडतो तुमच्या, पण हे सगळं थांबवा, मला काहीच करायचं नाही, मला काहीच नको आहे, पण हे सगळं थांबवा. आता इथे जीवा त्या जाधव सरांना आणि भास्कर काकांना म्हणतो, मला तुमच्याबरोबर व्यवहारच करायचा नाहीये, मी माझी आयडिया ना मागे घेतोय, मला तुमच्यासोबत कामच करायचं नाहीये. आता ते जाधव सर जीवाला असं पाहून म्हणतात, तुझी आयडिया तू मागं घेतोय, सिरियसली भास्कर, या असल्या मूर्ख माणसावर मी पैसे लावलेत का माझे? आता ते जाधव सर जीवाला म्हणतात, तू सही करण्या अगोदर कॉन्ट्रॅक्ट वाचलेस तर का?
आता जीवा म्हणतो म्हणजे? त्यावेळेला भास्कर काका म्हणतात, तू ज्या फाईलवर सही केलीस त्या फाईलच्या दुसऱ्या पेजवर तर हेच होतं की तुझी आयडिया माझ्या कंपनीच्या मालकीची झाली आहे आणि हे तुझ्या संमतीने तू करत आहेस. आता ते भास्कर काका पुन्हा फाईल काढतात आणि त्यातील ते पेज दाखवतात ज्यावर जीवाने संमतीपत्रावर सही केलेली असते. आता ते पाहून जीवा म्हणतो, पण मी असं काहीच वाचलं नव्हतं. आता जीवा पुन्हा नंदिनीकडे येतो. अगं नंदिनी असं म्हणतो, तेवढ्यातच नंदिनी खूप जास्त चिडते आणि म्हणते, जीवा तुम्ही पेपर न वाचता कशी काही सही करू शकता? जीवा नंदिनीकडे येतो आणि नंदिनी असं म्हणतो. त्यावेळेला नंदिनी खूपच चिडते आणि म्हणते, जीवा तुम्ही पेपर न वाचता कशी काही सही करू शकता बरं? आता ती रडतच म्हणते, अहो बेजबाबदारपणाची सुद्धा हद्द असते. आता नंदिनी जीवाला खूपच रडत म्हणते, हे काय करून बसलात तुम्ही? त्यावेळेला जीवा तर खूपच गडबडलेला असतो. जीवाला प्लॅनिंग करूनच त्या भास्कर काकांनी या सगळ्यामध्ये अडकवलेलं असतं. आता भास्कर काका म्हणतात, अगं नंदिनी रडू नको बाळा तू. हे बघ नंदिनी, ही वास्तू तुझी आहे याची मला अजिबात कल्पना नव्हती. आता ते भास्कर काका चांगलीच जीवा आणि नंदिनीमध्ये आग लावण्याचा प्रयत्न करत असतात. ते म्हणतात, जीवाने अगोदरच कागद वाचूनच सही केली असती तर आजही वेळच आली नसती. आता मात्र जीवा भास्कर काकांकडे थोड्या आश्चर्याने बघत असतो. भास्कर काका बोलतच असतात, तेवढ्यातच ते जाधव सर पुढे येतात आणि म्हणतात, या मुलाच्या कामासाठी मी कोट्यावधीची जागा विकत घेतली आहे. जर आता याने माघार घेतली तर I sure की बाजारामध्ये मार्केटमध्ये याला कधीच काम मिळणार नाही. आता हे ऐकून मात्र नंदिनी पुन्हा त्या जाधव सरांपुढे हात जोडते आणि म्हणते, नाही नाही सर, असं करू नका, प्लीज त्यांना माफ करा. आता ती म्हणते, प्लीज सर मी हात जोडते, आमची जागा अशी हिरावून घेऊ नका. तुम्ही सांगा ना, सांगा तुम्ही, तुम्हाला किती रेंट हवा आहे, तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा द्यायला मी तयार आहे. आता नंदिनी अशी बोलतच असते, तेवढ्यातच ते जाधव सर म्हणतात, ही जागा मी रेंटवर देण्यासाठी विकत नाही घेतली. याने जरी बॅकआउट केलं तरी मी दुसरा एखादा क्लायंट्स बघीन आणि इथे लो कॉस्ट हाऊसिंग उभं करीन, पण त्याआधी मला ही जागा रिकामी करावीच लागेल असं म्हणत ते जाधव सर पुन्हा त्या बुलडोजरला तोडा तोडा असा आदेश देतात. आता पुन्हा जीवा त्या बुलडोजर समोर हात आडवे करून उभे राहतो. थांबा थांबा. नंदिनी तर त्या जाधव सरांना हात जोडत असते, सर प्लीज मी तुम्हाला विनंती करते, तुम्ही अचानक अशी ही जागा रिकामी करायला घेऊ नका. आम्ही अचानक कुठे जाणार आता? अहो सर, आज या जागेला दहा वर्ष पूर्ण झालीत आणि त्याचंच सेलिब्रेशन आनंद आम्ही आज व्यक्त करत होतो. तेवढ्यातच आम्हाला हे कळालं की आमच्याच माणसाने आमची फसवणूक केली आहे. आता नंदिनी रडतच असते आणि पुन्हा जाधव सरांसमोर हात जोडते आणि म्हणते, ही फसवणूक पचवायला आणि यातून सावरायला, संकटावर मात करायला आम्हाला थोडा तरी वेळ द्यावो सर. आता नंदिनी हात जोडून दोन तीन वेळा प्लीज सर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज सर असं म्हणत विनंती करत असते. आता ते जाधव सर म्हणतात, बरं ठीक आहे, आता भास्कर सर म्हणतील तसंच होईल. आता ते भास्कर काका नंदिनीला म्हणतात, ठीक आहे नंदिनी, हे बघ तू मला माझ्या शनायाच्या जागी आहेस. आता ही शनाया आता भास्कर काकांची मुलगी असते. पुन्हा भास्कर काका म्हणतात, याआधी मी तुला भरपूर त्रास दिला आहे, मला यापुढे तुला त्रास द्यायचा नाहीये, पण हे बघ मी काही तुला जास्त मदत करू शकत नाही, थोडी मदत देऊ शकतो. आता नंदिनी म्हणते सर किती दिवस मुदत देईल, सर किती दिवस मुदत द्याल तुम्ही मला? त्यावेळेला ते भास्कर काका म्हणतात जास्तीत जास्त मी पंधरा दिवसांची मुदत देतो तुला. आता इकडे पुन्हा पार्थ आणि काव्याचा त्या क्लायंट्स बरोबरचा सीन दाखवला आहे. आता काव्याने त्या क्लायंट्सना गरम गरम भजी आणि गरम गरम चहा आणून दिलेला असतो. आता ती भजी खात खातच एक क्लायंट्स म्हणतात बघितलं का देशमुख, अशी चव बाहेरच्या भज्यांना आली असती का? त्यावेळेला हो हो असं पार्थ म्हणतो. आता ते दुसरे क्लायंट्स म्हणतात काव्याला म्हणतात अगं तुला बघून मला माझ्या मुलीची आठवण आली. गेली तीन वर्ष माझी मुलगी यू एसला असते आणि तुमचं बोलणं पाहून हसणं पाहून मला तिचीच आठवण आली. आता ते क्लायंट्स काव्याला म्हणतात सॉरी ह मिसेस देशमुख, आम्ही तुम्हाला त्रास दिला, पण तुमच्या हाताला अप्रतिम चव आहे बरं का. आता काव्या म्हणते अहो त्यात काय एवढं. आता पार्थ म्हणतो खरंच काव्या तुम्ही सगळ्यांचं मन जिंकलत, आई बाहेर गेल्या म्हटल्यानंतर मला खूपच टेन्शन आलं होतं. आता पार्थ म्हणत असतो चवीच्या बाबतीत मात्र तुम्ही आज खरोखरच आईवर मात केली आहे असं बोलतच असतो. तेवढ्यातच काव्याच्या पाठीमागे मानिनी आलेली असते. आता मानिनी म्हणते कोणी मात केली माझ्यावर अशी म्हणत असती पुढे येते आणि त्यातले एक क्लायंट्स म्हणतात अहो मिसेस देशमुखांनी. आता मानिनी म्हणते मिसेस देशमुख म्हणजे मीच की. आता मानिनी असं बोलल्यानंतर ते क्लायंट्स तिच्या तोंडाकडेच बघायला लागतात. तेवढ्यातच आता मानिनी म्हणते अहो मिसेस देशमुख अशी हाक मारल्यानंतर ओ देण्याची किंवा वळून पाहण्याची सवय मलाच आहे ना, कारण कसं आहे ना ज्याच्याशी लग्न केलं त्याच्याशी प्रामाणिक राहिले, त्याला सर्वस्व मांडलं, त्याचा संसार मनापासून मी केला, त्यामुळे मिसेस देशमुख हे नाव माझ्या सिस्टीममध्येच बसलं आहे. काय आहे ना आजकालच्या मुलींना सासरचं आडनाव सुद्धा लावायचं नसतं, माहेरचंच आडनाव त्यांना लावायचं असतं, हो की नाही काव्या असं म्हणत मानिनी काव्याकडे पाहते. आता पार्थ आणि ते क्लायंट्स शांत झालेले असतात आणि ते मानिनीकडे पाहतच असतात. तेवढ्यातच आता मानिनी बघते की सगळे सिरियस झाले आहेत. आता ती म्हणते अहो सगळे एवढे शांत का, सिरियस का झाले आहात, मी तर गंमत करत आहे. आता इथे ते क्लायंट्स आणि पार्थ उभे राहतात. आता पार्थ म्हणतो आई हे मिसेस गायकवाड आणि सर ही माझी आई असं ओळख करून देतो. आता पार्थ म्हणतो आई हे तेच क्लायंट आहेत ज्यांनी आम्हाला ट्विन्स वॉच गिफ्ट केले होते. आता ते क्लायंट्स मानिनीला म्हणतात हिरा आहे तुमचा मुलगा. आता मानिनी काव्याला टोमणा मारण्यासाठीच म्हणते हो ना माझा मुलगा हिराच आहे, फक्त त्याची पारख असायला हवी आणि त्याची कदरही करायला हवी. आता मानिनी पटकन विषय बदलते आणि त्या क्लायंट्सना म्हणते अहो तुम्ही सगळे उभे का, बसा ना. त्यावेळेला ते क्लायंट्स म्हणतात नाही मला महत्वाची मीटिंग आहे, मला जायला हवं. आता ते क्लायंट्स जातच असतात. तेवढ्यातच ते पार्थला म्हणतात पार्थ thanks for भजी. आता हे मानिनी ऐकते आणि म्हणते अरे पार्थ तू केलीस की काय भजी? त्यावेळेला पार्थ म्हणतो नाही गं आई, काव्याने केली. आता पार्थ म्हणतो अगं आई तू बाहेर गेली होतीस ना म्हणून त्या त्यांचा अभ्यास सोडून खाली आल्या आणि आमच्यासाठी गरम गरम भजी आणि चहा सुद्धा बनवला. आता इथे मानिनी छान असं म्हणते. पार्थ म्हणतो आई मी यांना ड्रॉप करून येतो आणि माझं सुद्धा एक काम आहे ते सुद्धा करून येतो. आता पार्थ काव्याला म्हणतो तुम्ही आहात ना काव्या इथेच? त्यावेळेला मानिनी बोलते म्हणते हो आहे ना आहे, ती इथेच आहे, उलट मला माझ्या सुनेशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आता ते क्लायंट्स जात अस आता ते क्लायंट्स तेथून निघून जातात आणि मानिनी या परत असं त्यांना म्हणते. आता ते क्लायंट्स गेल्यानंतर काव्या तेथून निसटायला बघते, पण मानिनी तिच्याकडे अगदी रागाने बघत असते आणि ती जातच असते म्हणून तिच्या हाताला धरते आणि तिला दरादरा वडत रूममध्ये घेऊन जाते. आता इकडे नंदिनीला त्या भास्कर काकांनी पंधरा दिवसाची मुदत दिलेली असते. आता नंदिनी म्हणत असते अहो पंधरा दिवसात काय करणार आम्ही, हे कसं शक्य आहे? त्यावेळेला भास्कर काका म्हणतात हो पंधरा दिवसच मी मुदत देऊ शकतो, या पलीकडे जास्त काही करू शकत नाही.
नाही.
आता भास्कर काका म्हणत असतात मात्र पंधरा दिवसानंतर तुला ही जागा रिकामी करावीच लागेल. आता ते जाधव सर म्हणतात पंधरा दिवसानंतर ही जागा रिकामी करावीच लागेल, कळलं का नंदिनी देशमुख, असे ते खूपच रागाने ओरडून म्हणतात. आता असं ऐकून जीवाला मात्र खूपच राग येतो, जोराने म्हणतो एक मिनिट, नंदिनीशी मोठ्या आवाजाने बोलायचं नाही, खाली आवाज करूनच बोलायचं, गरज नाही आहे आम्हाला तुमच्या पंधरा दिवसाची. नंदिनी मी आत्ताच्या आत्ता काहीतरी व्यवस्थित करतो, आपल्याला गरज नाही यांच्या पंधरा दिवसाची, असं जीवा म्हणत असतो. आता नंदिनी पुन्हा जीवावर चिडते, अहो जीवा तुम्ही सरळ करणार आहात का, तुम्ही सगळं काही ठीक करणार आहात का? आज तुमच्याचमुळे माझा आनंद निवास टेकला लागला आहे आणि तुम्ही म्हणताय मी सगळं ठीक करीन.
आहे.
त्यावेळेला जीवा म्हणतो अगं नंदिनी काय बोलतेस, आनंद निवास माझं देखील आहे ना. त्यावेळेला नंदिनी खूपच रागाने म्हणते नाही, आनंद निवास तुमचं नाही, ते फक्त माझं आहे. गणपतीमध्ये फक्त तुम्ही आनंद पडला होता तो लावला होता, पण आज तुमच्यामुळे माझ्या आनंद निवासमधील आनंद हरवला. आता जीवा म्हणतो असं काय बोलतेस नंदिनी, तू जागा विकण्याच्या नियोजनाने घेतलीच नव्हती, मी सही करण्या अगोदर यांनी ही जागा विकत घेतली होती, मला माहीत नव्हतं ग हे सगळं, मी फक्त माझ्या कामासाठी ही जागा योग्य आहे अशा कागदांवर सही केली होती आणि जरी मी ही जागा घेतली नसती तरी या जागेच्या ऑनरने यांना ऑलरेडी ती जागा विकली होती, म्हणजे दोष त्यांचा आहे माझा नाही ग, असं म्हणून जीवा खूप नंदिनीला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण नंदिनी काहीच ऐकून घेत नाही.
आहे. मी ही
ती म्हणते म्हणजे तुम्हाला अजूनही असं वाटत आहे का की तुमची काहीच चुकी नाही? आता नंदिनी म्हणते अहो जीवा, मरणापेक्षा मारणारा सुरा आपल्याच माणसाच्या हातात होता याचं मला जास्त वाईट वाटतंय. आता नंदिनी जीवापुढे हात जोडते आणि म्हणते प्लीज आता प्लीज तुम्ही यामध्ये लक्ष घालू नका आणि तुटलेल्या गोष्टी जोडण्याचा प्रयत्न करूच नका.
आणि हे फक्त मी आनंद निवासबद्दल बोलत नाही, म्हणजेच नंदिनीचा उद्देश असतो की नात्याबद्दल सुद्धा हेच आता नियम होणार आहेत, म्हणजे नातं जोडण्याचा प्रयत्न करायचा नाही असं तिला म्हणायचं असतं. आता नंदिनी असं म्हटल्यानंतर पुन्हा त्या सरांच्या पुढे हात जोडते आणि सर तुम्ही मला पंधरा दिवसाची मुदत दिली त्याबद्दल मी तुमची आभारी आहे असं म्हणते. आता तिचं हे बोलणं ऐकून ते जाधव सर म्हणतात पण पंधरा दिवसांनी आम्ही परत येऊ, त्यावेळेला अडवायला येऊ नका म्हणजे झालं, आता चला रे इथून असं म्हणून ते जाधव सर निघून जातात. आता ते भास्कर काका नंदिनीला म्हणतात, नंदिनी खरंच मला तुला त्रास द्यायचा नव्हता, पण मी एवढंच करू शकतो, काळजी घे स्वतःची असं म्हणून भास्कर काका तेथून निघून जातात. आता नंदिनी पुन्हा रडायला लागते, जीवाकडे बघत असते आणि रागाने जीवासमोरून निघून आनंद निवासमध्ये आतमध्ये जाते. आता नंदिनी नंदिनी करत जीवा देखील नंदिनीच्या पाठीमागे धावत असतो, पण नंदिनी काही ऐकत नाही. आता इथे पुन्हा मानिनीचा आणि काव्याचा सीन दाखवला आहे. मानिनी चांगलीच काव्यावर चिडलेली असते. ती म्हणत असते, एकदा दोनदा सांगून तुला कळतच नाही का ग? आता इथे काव्या म्हणते, अहो काकू ऐका ना, घरामध्ये कोणीच नव्हतं असं समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण मानिनी खूपच चिडलेली असते. ती म्हणते, अगं थोड्या वेळासाठी गेले होते मी, कायमची गेली नव्हती. आणि खरं तर मुद्दा तो नाहीच, मी जे तुला सांगण्याचा प्रयत्न करत आहे ते तुला कळतच नाही का ग? हे बघ, तुझ्यासारख्या मुलीचा सहवास माझ्या मुलाला मिळू नये म्हणूनच मी तुला इथं शिफ्ट केलं ना. आता इथे मानिनी काव्याला म्हणते, अगं कधी डायनिंग टेबल जवळ कधी इथे रूममध्ये बोलवून त्याला भेटण्याचा प्रयत्न करतेस, कशासाठी? अगं तू कशासाठी करते सगळे हे? तुझा अफेअर तू कंटिन्यू केलंसच ना, मग माझ्या मुलाला का नादी लावतेस? हे ऐकून तर काव्या काहीतरी असं बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण मानिनी काहीच बोलून देत नाही. अगं काव्या, मोहित्यांचे संस्कार आहेत तुझ्यावर, नंदिनीची बहीण आहेस तू, विसरलीस का तू? शोभतंय का तुला हे? असं मानिनीचं बोलणं ऐकून आता काव्या म्हणते, काकू लहान तोंडी मोठा घास घेत आहे, पण मी बोलतेच आता, एक आई म्हणून तुम्हाला हे वागणं शोभतंय का? आता काव्या म्हणते, काकू तुमच्या मुलाला जर भूक लागली तर कोणी जेवण दिलं, तहान लागली पाणी दिलं तर तुम्हाला चांगलं वाटायला हवं होतं, पण तुम्हाला तर ती मदत नाही दिसली, त्या मदतीच्या पाठीमागचे माझे हात दिसले तुम्हाला. माझ्या हातचं पाणी सुद्धा त्यांना पिऊ दिलं नाही, त्यांना भूक लागली म्हणून मी फ्रूट सॅलेड बनवलं होतं ते सुद्धा त्यांना देण्याऐवजी तुम्ही खाली पाडून फोडून टाकलं ते. सिरियसली तुम्ही असं वागलात? आता काव्या म्हणते, माफ करा मानिनी काकू, पण मला माहीत असलेल्या मानिनी काकू या नाहीच आहेत. आता मानिनी म्हणते, हे बघ काव्या, माझ्या मुलाच्या भल्यासाठी जे काही चांगलं आहे ते सगळं मी करणार आहे. जरी त्याला भूक लागली असली तरी सुद्धा त्याच्यासाठी जे योग्य नाही ते मी कधीच देणार नाही. त्याच्यासाठी जे योग्य आहे तेच मी त्याला देईन, भलेही त्याला थोडी कळ सोसावी लागली तरीही चालेल.
आता मानिनी खूपच रागाने काव्याला म्हणते, आणि म्हणूनच तुला मी सांगते एकदाशी निघून जा त्याच्या आयुष्यातून आणि मग मी त्याच्यासाठी त्याच्याच सारखी प्रेमळ आणि प्रामाणिक मुलगी शोधून काढीन. माझा मुलगा एकटा राहिला असता तरी चाललं असतं. आता थोडंसं काव्याच्या चेहऱ्याकडून तोंड मिरवतच मानिनी म्हणते, जी सुटका होणार आहे काय माहीत.
कधी
आता काव्या खूपच चिडलेली असते, म्हणते तुम्हाला मी इथे नको आहे ना, तुमच्या मुलाला सुटका हवी आहे ना माझ्यापासून, तर चला मी आत्ता जाते इथून, निघते मी इथून, आता मी जातेच इथून. म्हणून काव्या तिची बॅग भरायला घेते आणि तिची पुस्तकं, तिचे कपडे सगळेच तिच्या बॅगेत भरत असते.
आता
काव्या हे सगळं भरत आहे पाहत असते मानिनी, पण काहीच बोलत नाही. काव्याला खूपच वाईट वाटत असतं.
आता
आता नंदिनी इकडे आनंद निवासचं स्ट्रक्चर हातामध्ये घेऊन वाटेवर चालतच असते आणि पाठीमागून जीवा नंदिनी नंदिनी असं करत येत असतो. आता जीवा नंदिनीच्या पाठीमागे धावत येत असतो आणि म्हणत असतो, अगं नंदिनी तू काळजी करू नको, आपल्याकडे पंधरा दिवस आहेत, आपण आनंद निवासची सुटका करूया यामधून आणि या स्ट्रक्चरमध्ये जे आनंद निवास मोठंच्या मोठं आहे तसं देखील आपण बनवूया. आता नंदिनी मात्र खूप रडत असते, ऐकून तर काहीच घेत नसते आणि हे ऐकत ऐकतच नंदिनी हातामध्ये जे आनंद निवासचं स्ट्रक्चर असतं ते जोराने रस्त्यावर टाकून देते आणि त्या आनंद निवासच्या स्ट्रक्चरचं तुकडे होतात. आता ते आनंद निवासचं स्ट्रक्चर तिनं फेकून दिलं पाहून जीवाला खूपच वाईट वाटतं. आता ते तुकडे तो गोळा करत असतो आणि म्हणत असतो, अगं नंदिनी नंदिनी तू काय केलंस हे, काय केलंस, सगळं तुटलं नाही. आता जीवाला वाईट वाटत आहे पाहून नंदिनी म्हणते, रडतच म्हणते, काड्यांचं घर बनवलं होतं तुम्ही आणि ते तुटलं तर तुम्हाला एवढं वाईट वाटत आहे आणि माझ्या आनंद निवासचं काय, मला किती वाईट वाटत असेल. आता नंदिनी रडत रडतच म्हणते, जीवा मला एक गोष्ट कळून चुकली आहे की तुम्हाला व्यवहार कळत नाही आणि नात्यांचं गणितही तुम्हाला कळत नाही, मला असं वाटलं होतं. असं म्हणत म्हणतच नंदिनी डोळ्यातील पाणी पुसत असते आणि ती रागानेच म्हणते, मी फार काळ तुमच्यासोबत नाही राहू शकत, जीव घुसमटतोय मला, असह्य झालंय सगळं. असं म्हणून नंदिनी रडत रडतच वाटेवरून चालायला लागते आणि जीवा नंदिनी नंदिनी असं म्हणत असतो. नंदिनी मात्र काहीच ऐकून घेत नाही. जीवा एकटाच रस्त्यावर खूप उदास उभा असतो. आता इथे जीवाला खूपच वाईट वाटत असतं. आता जीवाला आनंद निवासबद्दल चांगल्या गोष्टी बोललेल्या असतात त्या आठवत असतात आणि पंधरा दिवसाची मुदत दिली आहे हे देखील आठवतं. आता इथेच हा भाग संपवला आहे. आता पुढील भागाच्या प्रोमोमध्ये वसू आत्या आणि रम्या कुठेतरी एका ठिकाणी बसलेले असतात आणि त्या कोणाची तरी वाट पाहत असतात. आता वसू आत्या रम्याला म्हणतात, ज्या माणसाशी मी फोनवर बोलत होते ना त्याच माणसाला मी आज इथे भेटायला बोलवलं आहे आणि आता इथे ते भास्कर काका येतानाच दाखवले आहेत. म्हणजे आता हे सगळं प्लॅनिंग करूनच वसू आत्यांनीच केलं आहे. आता इकडे पार्थ घरामध्ये आलेला असतो, काव्याच्या रूममध्ये जातो आणि तिथे त्या नसतात म्हणून मानिनीला पार्थ म्हणत असतो, आई काव्या कुठेच घरात नाही, तुला खरंच माहीत नाही त्या कुठे गेल्या आहेत. त्यावेळेला मानिनी म्हणते, गेली ती घर सोडून. आता इथे गुरुजी पुन्हा काव्याला भेटलेले असतात आणि प्रवास खूप खडतर आहे असं ते म्हणत असतात.
आता काव्या म्हणते असू दे, माझाच प्रवास खडतर होणार आहे ना. त्यावेळेला गुरुजी म्हणतात नाही, फक्त तुझा नाही तर पार्थला सुद्धा त्रास होणार आहे. आता मात्र काव्या थोडीशी उदास आणि टेन्शनमध्ये असलेली दाखवलं आहे. आता पुढील भागामध्ये आपण पार्थची रिॲक्शन काय असणार आहे तेच पाहणार आहोत.
हा.
lagnanantar hoilch Prem या मालिकेचा रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.